हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग कालच्या भागामध्ये आपण कुरडयांसाठी गहू वाटून भांडी भरून ठेवलेली आहे. तर मग चीक बसण्यासाठी ठेवलेला आहे. तर रात्री मी दोन वेळा त्यावरती जे नितळ पाणी जमा झालेलं होतं ते हळूवार हाताने काढून घेतलं आणि त्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकलं. जेवढं गारवा आणि थंडवा असेल तेवढा चीक चांगला खाली भांड्यामध्ये बसतो. आणि सकाळी उठल्यानंतर वरती जे पाणी आलेलं होतं ते काढून घेतलं आणि चीक चांगला बसला होता. तर पातेलभर घट्टसर आपला चीक तयार झालेला आहे. चार किलोचं प्रमाण मी टाकलेलं होतं गव्हाचं, त्यामुळे चीक चांगला पडलेला आहे. तर चीक चांगला लाटण्याने मिक्स करून घेतला, कारण परत गठुळ्या होऊन जा शकता. आणि चीक भांड्यात ओतून घेताना सोजीच्या चाळणीने पण परत चाळून घेतला, चुकून थोडासा कोंड्याचा कण पडू शकतो. आणि मग आता पा पाणी गरम करायला एक छोट्या भांड्याचं प्रमाण करून मी पाणी गरम करायला ठेवलं आणि वरतून एक तांब्याभर पाणी जास्त टाकलं, कारण चीक जर जास्त फुगला आणि घट्टसर असेल तर मग पाणी कमी पडतं. मग त्यामुळे हाताशी गरम पाणी करून ठेवलेलं पटकन कामात येतं. तोपर्यंत पूर्वतयारी करून घेतली. पाणी झाकून उकळायला ठेवलं, तोपर्यंत सोऱ्याची चकली लावून घेतली, तेलाचा हात लावून घेतला आणि जो आपण घोट्याने आता घोटणार आहे त्याला पण तेलाचा हात लावून घेतला आणि ज्यावर कुरडया टाकायच्या आहे ते प्लॅस्टिक पण अंथरून वगैरे ठेवून घेतलं. मी आता हॉलमध्येच कुरडया टाकून घेणार आहे, कारण गच्चीवर न्यायला थोडं वरती पडतं तर झेपणार नाही. आणि मग मी ज्या भांड्याने आता पाणी मोजून ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये चीक ओतून घेतला आणि हलवत राहिले मधून मधून. आणि मग म हलवल्यानंतर आता जे पाणी जास्त ठेवलेलं होतं तांब्याभर ते काढून घेतलं आणि साडेतीन चमचे पातेल्याच्या प्रमाणाप्रमाणे मी मीठ घातलं आणि परत थोडीशी उकळी काढून घेतली. मीठ घालून चांगलं ढवळून घेतलं. गॅसची फ्लेम मंद केली आणि मग ज्या भांड्यामध्ये आता चीक ओतलेला आहे एका हाताने त्या भांड्यातून चिकाची हळूवार धार लावली आणि एका हाताने एकसारख्या दिशेने घोट्या फिरवत राहिली. गॅसची फ्लेम मंद असल्यामुळे चीक आळायला थोडा वेळ लागत होता, पण तरीसुद्धा मी एकसारखं सोडून हलवत राहिल्यामुळे गाठी वगैरे त्यात झाल्या नाही आणि एकसारखा चीक तयार होत होता. मग नंतर सगळं भांड्यातलं चीक ओतून झाल्यानंतर मी थोडी गॅसची फ्लेम जोरात केली आणि एका हाताने पातेलं पकडून चांगलं मिक्स करून घेतलं. आणि मिक्स केल्यानंतर मग अगदी चीक घट्ट व्हायला लागला. गॅसची फ्लेम थोडी जोरात असल्यामुळे सगळीकडनं गॅ पातेल्याला जाळ लागल्यामुळं चीक जरा घट्ट व्हायला लागला आणि मग आळायला लागला. तर मग अशा प्रकारे मग सगळीकडनं चीक मी मध्ये आतमध्ये करून घेतला. एका चमच्याने सगळा चीक काढून आणि हाताला थोडा पाण्याचा हात लावून थापून घेतला आणि वरतून झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली.
आणि परत ते पा झाकण काढून परत चीक एकसारखा मिक्स करून घेतला. असं दोन वेळा मी चांगली वाफ काढून घेतली. जेवढा चीक चांगला शिजतो तेवढी त्याला चकाकी येते आणि कुरडई पण चांगली अगदी वेडेदार येते. आणि मग नंतर चीक शिजला आहे की चेक केला आणि मग ताटाला थोडासा पाण्याचा तेलाचा हात लावला. तोपर्यंत परत तवा गरम करायला ठेवला आणि त्यावर पातेलं ठेवून दिलं आणि एक दोन कुरडया काढून चेक करून बघितलं. एकसारखी धार आणि कुरडई चांगली येते म्हणजे आपला चीक शिजलेला आहे. आणि अशा प्रकारे मग मी ताटावरती पाच सहा कुरडया काढून घेतल्या आणि मग थोडा वेळ थंड व्हायला ठेवल्या. तोपर्यंत गॅस मंद हो होता आणि वरतून तव्यावर पातेलं ठेवलेलं होतं. आणि मग हॉलमध्ये मी आता ह्या सगळ्या कुरडया काढून घेतल्या. तर मी दोन वेळा चीक शिजवल्यामुळं चार किलोच्या कुरडया आज बनवून झालेल्या आहे. आणि कुरडया अगदी पांढऱ्या शुभ्र आणि छान आलेल्या आहे. अगदी सोप्या साध्या पद्धतीने मी एकटीने कुरडया बनवल्या, तर तुम्ही पण बनवा अशा पद्धतीने कुरडया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.